Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल 2019 भरतीमध्ये मोठी बदल करण्यात आलेले आहे मित्रांनो. ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस म्हणजे शिपाई जी पद आहे ना कॉन्स्टेबलची, कशी बदल करण्यात आलेले आहे, त्याप्रमाणे राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPFमध्ये पण बदल करण्यात आलेला आहे. ओके, तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल सांगितलेलं होतं. तर शिपाई कॉन्स्टेबलमध्ये पहिला लेखी पेपर, नंतर फिजिकल. ते व्हिडिओ बघितला नसेल तर वर आयकॉन दिसताना तिकडं मी त्याचं लिंक दिलेलं आहे, तिकडनं तुम्ही बघू शकता. ओके, तर हे बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाईचं जे PDF आहे त्याच्या खालीच SRPFचं आहे, त्याचा PDF file मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तरी तुम्हाला मी थोडं माहिती सांगणार आहो काय काय चेंजेस झालेले आहे. ओके, तर या बघा इंग्लिशमध्ये आहे, खाली तुम्हाला मराठीमध्येच दाखवतो पूर्ण. हे बघू शकतो तुम्ही, PDF file 18 जानेवारीला <clears throat> प्रसिद्ध झालेलं होतं. तर या नियमात महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई सुधारणा नियम 2019 असे संबोधण्यात यावे. तर महाराष्ट्र राज्य राखीव पोलीसमध्ये म्हणजे SRPF आपण म्हणू शकतो, याच्यात चेंजेस करण्यात आलेले आहेत. तर याच्यात पण इकडे दिलेलं आहे बघा, लेखी परीक्षा 100 गुण म्हणजे राज्य राखीव पोलीस बलमध्ये उमेदवारांना प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा 100 गुणांची असणार. तर लेखी चाचणी खाली विषयाचा समावेश असेल. तर अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी व मराठी व्याकरण. तर लेखी चाचणीसाठी 90 मिनिटांचा वेळ असेल मित्रांनो आणि मराठी भाषेमध्ये घेण्यात येईल. सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असणार, म्हणजे 4 ऑप्शन असणार, सर्वांना माहीतच आहे. ओके, तर SRPFमध्ये पण प्रथम लेखी परीक्षा घेतली जाणार आहे मित्रांनो, ते 100 मार्काची असणार आहे. ओके, 100 मार्काचंच असणार आहे लेखी परीक्षा. आता फिजिकल म्हणजे शारीरिक चाचणी पण 100 मार्काची आहे. जे उमेदवार लेखी परीक्षेत किमान 35% गुण मिळून उत्तीर्ण होतात त्यांनाच म्हणजे शारीरिक चाचणीमध्ये घेतले जातात. म्हणजे एकास पाच पद आहे मित्रांनो, हे आपण नंतरनं चर्चा करूया एकाच पाच म्हणजे काय. तर याच्यात 3 इव्हेंट आहे. 5 किलोमीटर धावणे 50 मार्क आहे, 100 मीटर धावणे 25 मार्क आहे, गोळा फेक 25 मार्क. लास्ट टाईम जो SRPFला इव्हेंट होता तो लाँग जंप होतो, लाँग जंप वगळून गोळाफेक करण्यात आलेला आहे, बरोबर ना. तर 3च इव्हेंट होते SRPFला, तर आता पण 3च इव्हेंट आहेत, फक्त लाँग जंप वगळून गोळाफेक आहे. तर टोटल 100 मार्क आहे. तर लेखी एक्झाम पण 100 मार्क आहे आणि फिजिकल शारीरिक चाचणी पण 100 मार्काची आहे. तर मित्रांनो, लेखी एक्झाममध्ये कमीत कमी 35% गुण मिळवणे म्हणजे मिळवल्यानंतर तुम्हाला फिजिकलसाठी पाठवतात. त्यात एकास पाच आहे, तर एकास पाच मी तुम्हाला नंतर पूर्ण क्लिअर करतो कशाप्रमाणे असतं आहे, काय असतं आहे. ओके, तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल म्हणा, स्पर्धा परीक्षा कुठलीही असू दे, कुठली GR आलं की सर्वात प्रथम आपल्या न्यूज चॅनलवर तुम्ही बघू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे MK All News.